श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे aadhyatmik Shiv Puran या आपल्या चॅनलवरती. देवाधिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती शिवशंभो यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आणि उद्या रविवारी आणि सोमवारी म्हणजे 2 जून आणि 3 जून ज्येष्ठ कृष्ण भागवती एकादशी आलेली आहे. म्हणजे अपरा एकादशी आणि भागवती एकादशी अशा दोन एकादशी आलेल्या आहेत. पण आपल्याला भागवती एकादशी जी दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी आलेली आहे त्या दिवशी आपल्याला असे काही शिवपुराणातले उपाय आहेत ते पाहायचे आहेत. तर मैत्रिणींनो, शिवमहापुराण कथेत सांगितले आहे की अगर राहू आहे, केतू आहे, शनी आहे, बुध आहे, मंगळ आहे, तुम्हाला जर कोणताही ग्रह त्रास देत आहे, त्रास होत आहे त्या ग्रहाचा, तर तुमच्या जीवनात कोणतंही कार्य अनिष्ट आहे, कुठलेही कार्य नीटनेटके होत नाही, तुमच्या जीवनात यातला कोणताही ग्रह अनिष्ट असेल, निर्माण करत असेल, तर मिश्राजी महाराजांनी खूप छान असे सोमवारच्या दिवशी म्हणजे भागवती एकादशी दिवशी प्रभावशाली उपाय सांगितले आहेत. तर मैत्रिणींनो, आठवड्यात प्रत्येक वार येतो आणि वारा दिवशी प्रत्येक देवाचा ठरलेला असतो वार, मग त्यानुसार आपल्याला उपाय तोडगे करावयाचे असतात. पण देवाधिदेव महादेवाचा सोमवार हा विशेष असा प्रिय वार आहे. पण शिवपुराणात खूप छान असं मिश्राजींनी सांगितले आहे की ज्यावेळेस आपण रोज सकाळी सूर्यनारायणाला अर्घ्य देतो, म्हणजे का देतो तर सूर्यनारायणाला प्रसन्न करण्यासाठी. सूर्यनारायण आपल्या आयुष्यात प्रसन्न झाले तर आपल्या घरातले किंवा कौटुंबिक समस्या दूर होऊन घरात गोडवा निर्माण होतो. सूर्यनारायणाला प्रसन्न करण्यासाठी ज्यावेळेस सकाळी आपण अर्घ्य देताना पाण्यात हळद, कुंकू, हरभरा डाळ टाकतो, म्हणजेच आपण सूर्यनारायणाला अर्घ्य देताना हळद, कुंकू, हरभरा डाळ टाकल्याने आपल्याला भगवान सूर्यनारायण अतिप्रसन्न होतात. तसेच कधीकधी सूर्य खूप महत्त्वाचे काम आहे आणि ते कार्य होतच नाही किंवा शरीरावरती कोणताही ॲलर्जी झालेली आहे तर त्याला आराम मिळावा म्हणून तुम्ही कितीतरी वेळा भगवान सूर्यनारायणाला अर्घ्य देता. पांढरे फूल, लाल फूल टाकून ज्यावेळेस तुम्ही देवाधिदेव भगवानाला अर्घ्य देता त्याचप्रमाणे आपल्याला भगवान भोलेनाथालाही निवेदन करायचे आहे, प्रार्थना करायची आहे. मनापासून विश्वास ठेवून देवाधिदेव महादेवाला आपली इच्छा व्यक्त करून सांगायचे आहे. म्हणजे आमची जी काही ग्रहदशा आहे, राहू केतू हे कुठले ग्रहदशा लागलेले आहेत, ग्रह त्रास देत आहेत, तर त्यातून आपल्याला मार्ग मिळावा यासाठी महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. तर मैत्रिणींनो, महादेवाच्या मंदिरात शिवलिंगावरती आपल्याला एक कलश, तांब्याचा कलश पाणी आणि त्यात अखंड 2 तांदूळ टाकावयाचे आहेत आणि देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात हे पाणी म्हणजेच जे आपण 2 तांदूळ घेतलेले आहेत. साधा सोपा उपाय आहे, काही आपल्याला भरपूर साहित्य घेऊन जायचं नाही, फक्त साधा सोपा उपाय आहे. एक कलश आणि त्यात 2च अखंड तांदूळ टाकावयाचे आहेत आणि ते देवाधिदेव महादेवाच्या पिंडीवरती म्हणजे शिवलिंगावरती ते पाणी अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या नामाचा जाप करायचा आहे, या मंत्राचा जाप करावयाचा आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारच्या दिवशी भगवती एकादशी दिवशी हा करायचा आहे. तर भगवती एकादशी श्रीहरी विष्णूची पूजाही केली जाते, पण श्रीहरी विष्णू हे महादेवाचेच अवतार आहे, त्याच्यामुळे आपल्याला सोमवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून महादेवाच्या मंदिरात करावयाचा आहे. हे जल आपण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा जो राहू, केतू, मंगळ, शनी जो कोणता ग्रह मागे लागला आहे तो अनुकूल होतो, तो आपल्या जीवनातून दूर जातो, त्यातून आपण मोकळे होतो. तसेच अजून एक श्री महाराजांनी खूप छान असा या दिवशीचा उपाय सांगितला आहे. तो उपाय आहे आपला जो मुलगा अभ्यासात कच्चा आहे त्यासाठीही आहे आणि जर एखाद्या व्यक्तीचं किंवा आपलं स्वतःचं कुठल्याच कामात मन लागत नसेल तर हा उपाय आवर्जून करावयाचा आहे. साधा आणि सोपा आहे. तर मैत्रिणींनो, जो मुलगा अभ्यासात कच्चा आहे, ज्या मुलाची बुद्धी अभ्यासात रमत नाही, मन लागत नाही, तर त्याला अभ्यास नको वाटतो. तसेच मैत्रिणींनो, हा फक्त उपाय मुलांसाठीच नाही तर ज्या व्यक्तीचे किंवा तुमचे स्वतःचे आज म्हणजेच आज मन शांत नाही, चित्त शांत नाही, विवेक शांत नाही, भरपूर राग येतोय, छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड होते, घरात खूप उदास वाटतंय, तुम्ही कुटुंबात बोलत बसता पण मन शांत नाही, अशांतता आहे मनात, उदास आहे, त्यांना असं सांगितलं आहे की ज्या वेळेस शिवशंभूच्या मंदिरातही तुम्ही जाता, कारण तुमचं मन उदास आहे म्हणून सोमवारचा तर दिवस आहे, एकादशी तर आहे, तुमचं मन उदास आहे, तुमचं मन लागत नाही, म्हणून तुम्ही ज्यावेळेस देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाता आणि तिथेही चित्त लागत नाही, मूर्तीचे दर्शन घेऊनही मन शांत नाही, त्यांनाही सांगते हा उपाय आवर्जून करावा. म्हणजे हे जे तुमचे चित्त मन लागत नाही ते 10-15 मिनिटातच प्रसन्न वाटेल. म्हणूनच हा उपाय मी आज तुम्हाला आणि सांगत आहे. तसेच जे मुलं अभ्यासात कच्ची आहेत त्यांच्यासाठीही सांगत आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, एक तांब्या कलश त्यात जल घ्यायचं आहे, त्यात अखंड 7 तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. किती टाकायचे आहेत? 7. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. हे 7 तांदळाचे अखंड तांदळाचे तुकडे त्यात टाकायचे आहेत. तसेच 5 पांढरी फुले आणि एक दुर्वा. आपल्याला दुर्वा कशी घ्यायची आहे तर दुर्वा जशी उसाला कांड्या असतात तसाच दुर्वालाही असतात, त्याला गाठ म्हणतात. म्हणून ज्यावेळेस त्या दुर्वाला 3 गाठी असतात अशा 3 गाठीचा एक दुर्वा घ्यायचा आहे आणि त्या कलशात टाकायचे आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि हे कलशातील जल, तांदूळ, दुर्वा, फूल सर्व देवाधिदेव महादेवाच्या शिवशंभोच्या मंदिरात शिवलिंगावरती श्रद्धेने मनोभावे प्रसन्न मनाने श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत करत अर्पण करावयाचे आहे. पण मैत्रिणींनो, हे तांब्यातलं पाणी ज्यावेळेस आपण अर्पण करतो तेव्हा जो काही कलश आपण अर्पण करत आहे तो त्या कलशाचं तोंड आपल्याकडे असावे. आपण पाणी कायम अर्पण करताना तो कलशाचं तोंड कुठेही असतं, पण या उपायात आपल्याला आपल्याकडे कलशाचं तोंड करायचे आहे आणि मगच महादेवाला ते जल अर्पण करावयाचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे तुम्ही तुमचे मन चित्त लागत नाही त्यासाठी जर हा उपाय केला असेल तर 10-15 मिनिटातच तुम्हाला फरक जाणवेल, तुम्हाला प्रसन्नता वाटेल, तुमच्या मनात रिलॅक्स वाटेल, पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली असेल. तसेच जर ही मुलांच्या बुद्धीसाठी म्हणजेच मुलांची जी कमजोर बुद्धी आहे त्यांच्यासाठी जर हे केलं असेल तर ते जल आपल्याला एका पात्रात घ्यायचे आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण जल अर्पण करतो त्यावेळेस खाली एका पात्रात आपल्याला ते जल घ्यायचे आहे आणि ते जल रोज 4 ते 5 दिवस ते मुलाला प्यायला द्यायचं आहे. तर मुलाची बुद्धी तल्लख होतेच होते, पण मुलगा हुशार होतो, तुमचं सर्व ऐकतो, कुठल्याही गोष्टीत नकार देत नाही. हे सर्व मी स्वतः नाही सांगत, तर हे शिवपुराण कथेतील स्वतः पंडितजी महाराजांनी सांगितलेले वर्णन आहे, उपाय आहे. तर जर तुमचा शिवपुराण कथेवर विश्वास असेल तर तुम्ही हे आवर्जून महादेवावर विश्वास ठेवून हे उपाय तोडगे करावेत. देवादिदेव महादेवावर श्रद्धेने आणि विश्वासाने केलेले काम नक्की पूर्ण होते, आपली इच्छा नक्की पूर्ण होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करा. धन्यवाद.